तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परभणीतील कृषी विद्यापीठ व पाथरीतून सहा लाखांची सात क्विंटल वीज तार चोरणारे चार जण गजाआड. शेतातील पाणी खेचणाऱ्या मोटर व विजेची तार चोरणारे चार चोरटे गजाआड. स्थानिक गुन्हा शाखेची धडाकेबाज कारवाई. सव्वा सहा लाखांचा मुद्देमाल जप्त. दोन गुन्ह्यांची उकल करण्यास पोलिसांना यश. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विद्युत पोलवरील चोरीस गेलेल्या सात क्विंटल ॲल्युमिनियम तार चोरणाऱ्या चार चोरट्यांना पोलिसांनी मुद्देमालासह जेरबंद केले आहे. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता लुटे यांनी तक्रार दिली होती. विद्यापीठातील सुमारे दहा खांबावरील पंचवीस किलोमीटर लांबीचे ॲल्युमिनियम धातूची तार कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. त्यावरून नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाकडून करण्यात येत होता. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना याबाबत गोपनीय माहिती मिळाली. सदरचा गुन्हा आरोपी हरभजन सिंग पूनम सिंग टाक, राहणार अण्णाभाऊ साठे नगर परभणी याने व त्याच्या तीन सात साक्षीदाराने मिळून केला आहे. त्यावरून पोलीस पथकाने सापळा रचला व आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. हा गुन्हा इतर तीन साथीदारांसह मिळून केल्याचे हरभजन सिंह याने सांगितले. आपल्यासोबत असणाऱ्या साथीदाराने पाथरी शिवारातून एका खोलीतून मोटार व इतर साहित्य त्याच्याबरोबर कापूस देखील चोरला असल्याचे सांगितले. या तपासात नवा मोंढा पोलीस ठाण्यात एक तर पाथरीमध्ये दोन गुन्हे उघडकीस आले. सदरच्या गुन्ह्यात चोरलेला मुद्देमाल आरोपी शेख साकीर शेख हुसेन, राहणार सिद्धार्थनगर परभणी याला विक्री केल्याचे आरोपींनी सांगितले. पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतले व त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरी केलेले विद्युत तार व विद्युत मोटार विकून मिळालेले पैसे असा एकूण सहा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. वरील दोन्ही आरोपींना पुढील तपासकामी पाथरी पोलीस ठाण्यात देण्यात आले आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, सूर्यकांत फड, रणजित आगळे, नितेश भुजबळ, लक्ष्मण कांगणे, केशव लटपटे, परसराम गायकवाड, उत्तम हनवते, गणेश कोटकर यांच्या पथकाने यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.